कुंभारी ता.जत जि.सांगली येथील सर्वोदय व्यापारी पतसंस्था शाखेचा चौथा वर्धापन दिन उत्साहात साजरा. अनेक मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. कुंभारी तालुका जत, जिल्हा सांगली येथील सर्वोदय व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचा चौथा वर्धापन दिन उत्साहात संपन्न झाला. यावेळी संस्थेचे चेअरमन अशोकराव पाटील, माजी चेअरमन मनोहर पवार यांनी शुभेच्छा स्वीकारल्या. यावेळी कुंभारी व शेगाव गटाचे युवा नेते माननीय नाथा पाटील, श्री शिंदेसाहेब, कुंभारीचे माजी सरपंच अशोक जाधव, धावडवाडी तालुका जत येथील ममानी नर्सरीचे मालक श्री राजू ममाणे, कुंभारीचे तानाजी कदम यांच्यासह अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे व्यवस्थापक शिवानंद खोबरे, कुंभारीचे शाखाधिकारी विक्रम स्वामी यांच्यासह अनेक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या 4 वर्षापूर्वी कुंभारी येथे सर्वोदय व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची शाखा सुरू झाली. संस्थेने आज 3 ते 4 कोटी रुपये कर्ज वाटप करून डफळापूर, शेगाव, कुंभारी या परिसरातील सर्वसामान्य सभासदांच्या हिताचा कारभार करून त्यांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. या संस्थेकडे RTGS, NEFT व मोबाईल बँकिंगची अत्याधुनिक सेवा आहे. त्या माध्यमातून या संस्थेने नेत्रदीपक प्रगती केलेली आहे. कोसारी तालुका जत, जिल्हा सांगली येथील स्टोन क्रशरचे मालक माननीय जाधवसाहेब यांनीही या संस्थेला वर्धापन दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.